नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप ट्वेंटी न्यूजवर. उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसला महाविकास आघाडीमध्ये सोबत ठेवण्यासाठी दिल्लीत काँग्रेसच्या हायकमांडशी संपर्क साधला आहे. काँग्रेसने मुंबईत स्वतंत्र निवडणूक लढवण्यास मतांचे विभाजन होऊन महाविकास आघाडी आणि काँग्रेस दोघांनाही फटका बसेल असं ठाकरे यांचं मत आहे. शिवसेनेच्या ठाकरे गटाने दैनिक सामनामध्ये शिंदे गटावर जोरदार टीका केली आहे. एकनाथ शिंदे यांनी जे पेरलं तेच आता उगवलंय असं सांगून भाजपला शिंदे नकोसे झाल्यामुळे लोटसचा कार्यक्रम सुरू झाल्याचा आरोप केलाय. ठाकरे गटाने शिंदे गटाच्या नाराजीला महानाट्य म्हटलं असून ते कोसळून पडणार असल्याचं स्पष्ट केलंय. भाजपने शिंदे गटाला कवडीची किंमत द्यायला तयार नसल्याचंही सामनामध्ये म्हटलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज पालघर जिल्ह्यात प्रचार दौऱ्यावर आहेत. यावेळी ते पालघर जिल्ह्यातील तीन नगरपरिषदा आणि एक नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी प्रचार करणार आहेत. या सभांमध्ये वनमंत्री गणेश नाईक यांच्यावर ते काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागले. मुंबईत हिंदी मराठी भाषेच्या वादातून एका एकोणीस वर्षीय तरुणाने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेला भाजपने ठाकरे बंधूंनी पसरवलेल्या भाषावादाचे परिणाम म्हटलंय. मनसेने अर्णवच्या कुटुंबियांना पाठिंबा दर्शवत न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मनसे आणि एम I am सोबत कोणतीही युती केली जाणार नाही. मनसेच्या परप्रांतीय आणि अल्पसंख्याक विरोधी भूमिकेमुळे काँग्रेसच्या धर्मनिरपेक्ष धोरणाशी ते विसंगत ठरते. यासोबतच महाविकास आघाडीमध्ये राज ठाकरे यांच्या मनसेला सामील करण्याचा अंतिम निर्णय काँग्रेसच्या राष्ट्रीय नेतृत्वाकडून घेतला जाईल असं नाना पटोले यांनी म्हटलं आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अनेक उमेदवारांनी आज अर्ज मागे घेतल्यामुळे बरेच नगरसेवक बिनविरोध निवडून आलेत. यामध्ये भाजपचे शंभर नगरसेवक बिनविरोध निवडून आलेत. जामनेर नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्षपदी मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन यांची यापूर्वीच बिनविरोध निवड झाली आहे. या बिनविरोध निवडीमागे भाजपने साम दाम दंडभेद नीतीचा वापर केलाय. तसेच उमेदवारांवर दबाव टाकून अर्ज मागे घेण्यास भाग पाडले असा गंभीर आरोप विरोधकांकडून करण्यात आलाय. मुंबई उच्च न्यायालयात आज मराठा समाजाला दहा टक्के आरक्षणाच्या वैधतेवर सुनावणी झाली आहे. याचिकाकर्त्यांचे वकील प्रदीप संचेती यांनी कोर्टासमोर युक्तिवाद केला, ज्यामध्ये त्यांनी सवाल केला की शासकीय नोकऱ्यांमध्ये मराठा समाजातील मुलांचे प्रमाणपत्र जास्त असल्यास त्यांना आरक्षणाची गरज काय? वकिलांचा युक्तिवाद पूर्ण झाल्यानंतर या प्रकरणाची पुढील सुनावणी अकरा डिसेंबर रोजी होणार आहे. अंबरनाथमध्ये झालेल्या भीषण अपघात प्रकरणी अंबरनाथ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार किरण चौबे यांचा ड्रायव्हर लक्ष्मण शिंदे याच्यावर निष्काळजीपणाने वाहन चालवण्याचा आरोप ठेवण्यात आलाय. काल संध्याकाळी अंबरनाथ पूर्व पश्चिम पुलावर अपघातात चार जणांचा मृत्यू झाला आणि चार जण जखमी झालेत. नागपूर पोलिसांनी ऑपरेशन थंडर मोहिमेअंतर्गत लकडगंज पोलीस स्टेशन क्षेत्रातील मासुरकर चौकातून पोलिसांनी एक औषध दुकानातून मोठ्या प्रमाणावर कफ सिरप जप्त केला आहे. नागपूरच्या गंगा जमुना वस्तीच्या रेड लाईट एरियात कफ सिरप आणि प्रतिबंधित शक्तिवर्धक गोळ्यांची विक्री होत होती. यामध्ये कफ सिरपमध्ये शक्तिवर्धक टॅबलेट्स मिसळून लोक नशा आणि आनंदासाठी त्याचा वापर करत होते. पोलिसांनी हा साठा जप्त करत संबंधित दुकानावर कारवाई केली आहे.
पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील उटावली आदर्श विद्यालयातील अकरा वर्षीय विद्यार्थी मयंक विष्णू कुरा शाळा सुटल्यानंतर घरी परतत असताना अचानक बिबट्याने त्याच्यावर झडप घातली. त्याचा जीव थोडक्यात वाचला, मात्र बिबट्याच्या नखांमुळे मयंकच्या हातावर खोल जखमा झाल्या आहेत. जखमी मयंकवर विक्रमगड ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे. पुणे शहरातील नवले पुलाजवळ काही दिवसांपूर्वी झालेल्या भीषण अपघातामध्ये आठ जणांचा मृत्यू झाला होता, तर अनेक जण जखमी झाले होते. प्रारंभिक तपासात प्रादेशिक परिवहन विभागाने समोर आणलं असून अपघाताचे कारण कंटेनरचा वेग जास्त असल्याने चालकाने गाडी उतारावर न्यूट्रल केली होती, ज्यामुळे वाहन चालकाचं नियंत्रण गमावलं आणि अपघात झाला अशी माहिती मिळते. दुबई एअर शोमध्ये भारतीय बनावटीचे तेजस लढाऊ विमान डेमो फ्लाईट दरम्यान कोसळलं. अपघातानंतर विमानतळावर मोठा स्फोट झाला. पायलटने बाहेर पडण्याचा प्रयत्न केला की नाही हे अद्याप स्पष्ट नाही. या अपघातानंतर भारतीय हवाई दलाने लढाऊ विमान अपघाताचे कारण शोधण्यासाठी कोर्ट ऑफ इन्क्वायरी स्थापन केली आहे. सिडकोने नवी मुंबईत प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वावर चार हजार पाचशे आठ घरांची गृहनिर्माण योजना जाहीर केली आहे. बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता ऑनलाईन अर्ज नोंदणीला सुरुवात होणार असून अर्जदारांना स्वतःच्या पसंतीची सदनिका निवडण्याची मुभा मिळेल. ही योजना नवी मुंबईतील तळोजा, द्रोणागिरी, घनसोली, खारघर आणि कळंबोली परिसरातील प्रधानमंत्री आवास योजनेतील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि अल्प उत्पन्न गट यांसाठी आहे. मुंबईतील हार्बर मार्गावरील पनवेल स्थानकावर विविध अभियांत्रिकी कामांसाठी शनिवारी रात्री बारा तासांचा ब्लॉक घेतला जाणार आहे. या ब्लॉकमुळे बेलापूर पनवेल लोकल सेवा उपलब्ध नसेल. तसेच पनवेलकडे जाणाऱ्या लोकल सेवा बेलापूर, नेरळ, वाशी आणि ट्रान्स हार्बर मार्गावरील लोकल सेवा नेरूळ वाशी येथे रद्द केल्या जाणार आहेत. संबंधित प्रवाशांना यासाठी पर्यायी मार्गाचा वापर करण्याची सूचना दिली आहे. बांगलादेशाने भारतावर सुपर ओव्हरमध्ये मात करत फायनलचं तिकीट मिळवलंय. बांगलादेशाने भारताला एकशे पंच्याण्णव धावांचं आव्हान दिलं होतं. भारताने शेवटच्या ओव्हरमध्ये सोळा धावांची आवश्यकता असताना रिपोन मंडळाने पंधरा धावा दिल्या, त्यामुळे सामना बरोबरीत सुटला. सुपर ओव्हरमध्ये रिपोन मंडळने भारताच्या दोन्ही फलंदाजाला झिरोवर आउट करत भारताला खातं उघडू दिलं नाही. बांगलादेशाला फक्त एक धावांची गरज होती, जी त्यांनी सहज केली आणि फायनलमध्ये प्रवेश केला. भारतीय संघाच्या उपकर्णधार स्मृती मंधानाच्या लग्न सोहळ्याची तयारी जोरात सुरू आहे. तेवीस नोव्हेंबर रोजी तिचं लग्न पलाश मुच्छल यांच्याशी होणार असून त्यासाठी सांगलीत क्रिकेट विश्वातील दिग्गजांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती राहणार आहे. हळदी समारंभात सर्वजण सुंदर पिवळ्या पोशाखात दिसले. एकत्र येऊन त्यांच्या नृत्याने हळदी सोहळ्याला आणखीन खास बनवलं. नवरा स्मृती मंधानासोबत डान्सही केला. स्मृती मंधानाच्या हळदीच्या कार्यक्रमात भारतीय महिला संघाच्या सहकाऱ्यांनी आनंदाने डान्स केला आणि त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केले.
राजस्थानच्या उदयपूरमध्ये अमेरिकेतील उद्योगपती राजू रामलिंगा मंटेना यांची कन्या नेत्रा मंटेनाचं लग्न होणार आहे. या सोहळ्याला हॉलिवूड, बॉलिवूड तसेच राजकारण आणि उद्योग जगातील प्रमुख दिग्गजांची उपस्थिती अपेक्षित आहे. या सोहळ्यात संगीत क्षेत्रातील प्रसिद्ध नाव जेनिफर लोपेज आणि दक्षिण आफ्रिकेतील डीजे प्रोड्युसर ब्लॅक कॉफी हेही आपले कार्यक्रम सादर करणार आहेत. सूत्रांच्या मते सहाशे पाहुण्यांमध्ये ऋतिक रोशन, शाहिद कपूर आणि रणबीर कपूरसह अनेक बॉलिवूड सेलिब्रिटींचाही समावेश आहे. महाराष्ट्र राज्याच्या कुलदैवत असलेल्या जेजुरी गडावर चंपाषष्ठी उत्सवाची सुरुवात झाली आहे. हा उत्सव षडरात्र उत्सव म्हणून ओळखला जातो. उत्सवाच्या निमित्ताने विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी भाविक खंडोबा आणि म्हाळसा देवी यांच्या देवाऱ्यातील मूर्तीच्या दर्शनासाठी गडावर येतात. देवस्थानच्या वतीने भाविकांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी आवश्यक सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. गुजराती चित्रपट लालो कृष्ण सदा सहायतेने बॉक्स ऑफिसवर यशाचे नवे विक्रम रचलेत. भावनिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून प्रेक्षकांना आकर्षित करणारा हा चित्रपट आता अठ्ठावीस नोव्हेंबरला हिंदी डब व्हर्जनमध्ये प्रदर्शित होणार आहे. यापूर्वी सैराट सारख्या मराठी चित्रपटानेही प्रादेशिक सिनेमाला राष्ट्रीय स्तरावर प्रसिद्धी दिली होती आणि लालो कृष्ण सदा सहायते सुद्धा गुजराती चित्रपट इंडस्ट्रीसाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरला आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.